तरणे नेते राजाभाऊ राऊत आपले विचार व्यक्त करतात.
आजच्या या बार्शी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने बार्शी आजच्या बार्शी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित समोर बसलेली सगळी माझी वडीलधारी मंडळी, तरुण मित्र बांधव, माझ्या सर्व माता भगिनी, या शहरातील घराघरातून ऐकणारे माझे सर्व बांधव, माता भगिनी, आज बांधवांनो या ठिकाणी त्या दिवशी माननीय मुख्यमंत्री साहेबांची सभा झाली बांधवांनो, त्या सभेमधला जल्लोष आणि त्यानंतर काही राष्ट्रीय किंवा राज्यातले मोठे नेते त्यांची झालेली या ठिकाणी सभा आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता त्याची सभा. मी माझ्या या तालुक्यातल्या जनतेसमोर हजार नतमस्तक होतो बांधवांनो की आतापर्यंत तुम्ही या राजाभाऊ राऊतला हातातल्या तळ हातातल्या फोडासारखं जपलेलं आहे, त्यामुळंच माझ्यासारखा कार्यकर्ता आज या ठिकाणी या बार्शी तालुक्यातली एवढी मोठी आज कामं करू शकलो किंवा या बार्शी तालुक्याचं जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न करतो. आज या ठिकाणी बांधवांनो काम करत असताना, या ठिकाणी बांधवांनो काम करत असताना मी आज जे काय विकास कामं केलेले ते आपल्या प्रत्येक वक्त्याच्या भाषणातून आता सगळ्यांनी सांगितलं. मी आपल्या सगळ्या जनतेच्या समोर, माता भगिनीच्या समोर काही नेते मंडळीची सुद्धा माफी मागतो की बऱ्याच जणांना बोलायची इच्छा होती, परंतु बांधवांनो बोलताना मला थोडं माफ करा, कारण या ठिकाणी आज आपण ही आपली विजयी सभा आहे, उद्या आता आपली सभा होणार नाही.
कारण उद्या या ठिकाणी आपली भव्य दिव्य रॅली काढायची बांधवांनो, आणि रॅली काढत असताना माझी आपल्याला नतमस्तक होऊन हात जोडून विनंती, एवढ्या ताकदीनं जेवढे आज सभेला आला तेवढे जण या ठिकाणी यावं असं आमंत्रण मी या ठिकाणी देतो. कारण हा रात्रीचा पिक्चर आपण दाखवलाय, सकाळचा पण पिक्चर आपल्याला दाखवायचा. मला या ठिकाणी नवल वाटतंय बांधवांनो की मी या बार्शी तालुक्यामध्ये आज आदरणीय आंधळकर साहेब पण या ठिकाणी व्यासपीठावरती आहेत किंवा विरोधक पण आहेत. मी सगळ्यांना प्रत्येक भाषणामध्ये मी किविलवानी हात जोडलेले आहेत बांधवांनो की या ठिकाणी बार्शीमध्ये कोणी कुणावर काय बोलू नका, कोणी टीका करू नका. मी जवळपास 2 महिने झालं प्रचार करतोय, सगळी गावं 100% माझी पूर्ण झालेली आहेत. आणि प्रचार करत असताना मी अगोदरही विनंती केली होती, कोणी काय बोलू नका, आपण विकास कामाच्या वरती आपण सगळेजण मिळून काम करू. ठीक आहे, मला आमदार केलं मी काम करेन, कुणाला केलं त्यांचे ती करते, कुणाकडे सत्ता आहे ती करते. परंतु या ठिकाणी माझ्याबद्दल काय द्वेष निर्माण झाला आहे माझ्या विरोधकांनाही मला लक्षात येत नाही. कारण बांधवांनो, मी काय चुकीचं केलं मला सांगा या बार्शीमध्ये. आज या ठिकाणी सगळ्यांनी सांगितलं तरी सुद्धा थोडक्यात थोडक्यात मी काही गोष्टीचा उल्लेख करतो या ठिकाणी. आज माझ्या शेतकरी बांधवांकरता मी पाणी आणतोय. 1996 पासून शेतकऱ्यासारखी वाट पाहणारी माझी जनता एकाच वेळेस तिथं 5-5 कोटी रुपये सुद्धा दरवर्षी दर बजेटला मिळत नव्हते, वर्षाला 15 कोटी रुपयेच मिळायचे. परंतु योगायोगानं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले, परत दादाही आले बांधवांनो, आणि या ठिकाणी आठवले साहेब आपल्या बरोबर आहेत. आज या सगळ्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला 700 कोटीची प्रशासकीय सुधारित मान्यता मिळाली, निविदा निघाल्या, कामं चालू आहेत, सगळे 37 साठवण तलावाची कामं चालू आहेत, फक्त 2 राहिले चिंचोलीचा, तेही रस्त्याचं डायव्हर्शन झाल्यावर तोही चालू होईल. भोगावती नागजवरती किटवर आणलेले, आपल्या पुष्पावती नदी याच्यावरती सुद्धा 8 किटवर आणलेले, तेही काम होतील. आणि जबाबदारीने मी प्रत्येक भाषणामध्ये मी शब्द दिलाय, आजही शब्द देतो बांधवांनो की येणाऱ्या 8 महिने ते 1 वर्षाच्या आत माझ्याकडनं स्टॅम्पवरती लिहून घ्या, मतदानाच्या अगोदर लिहून देतो मी, 50,000 एकर जमीन नव्यानं बागायत होणार बांधव, 50,000 एकर. आज काय परिस्थिती आहे बांधवांनो, आपण खेड्यापाड्यात पाहतोय. मला जी काळजी वाटते माझ्या खेड्यापाड्यातल्या माझ्या शेतकरी बांधवांच्या लेकरांची, आज या ठिकाणी प्रत्येक गावातनं आज 50, 100, 200 माणसं या ठिकाणी आले, 400 माणसं आले.
माझी या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे बांधवांनो की मी जी गोष्ट बोलतो ती खरी आहे का खोटी आहे एवढंच तुम्ही सांगा. कारण आज आपण कुठल्या तरी मजबुरीमुळे कोणी बोलत नाही, परंतु मी आज त्याला वाचा फोडण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. कारण आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. एक एक गाव असे आहेत की त्या गावामध्ये किमान 50, 100, 150, 200, 300, मोठं गाव असलं तर 400 अशा तरुण मुलांची, शेतकऱ्यांची मुलांची लग्न सुद्धा आणखीन झालेली नाही. याला जबाबदार कोण आहे मित्रांनो? आज शेतकऱ्यांचा, आज बांधवांनो, माझ्या शेतकरी बांधवाला जरी मुली असल्या तरी त्या मुली आपण सगळेजण पाहतो की सगळ्या समाजातल्या आज या ठिकाणी 18 वर्ष ओलांडायच्या आत लग्न केली जायची, परंतु आज मुलींची सुद्धा 25, 30, 32, 35 वय, मुलांची सुद्धा 25, 30, 40, 40 पर्यंत वय गेले. कारण आज माझा शेतकरी बांधव सुद्धा स्वतःच्या मुलीचं शेतकऱ्याच्या मुलाबरोबर सुद्धा लग्न करताना तीनदा विचार करायला लागला की ह्या मुलाला प्रॉपर्टी आहे, परंतु ह्याचं बागायत आहे का, ह्याचं उत्पन्न किती आहे, ह्याला बंगला आहे का, ह्याच्या दारात गाडी आहे का. मुलगी सुद्धा विचार करू लागलेली आहे की मी ज्याच्याबरोबर माझा आयुष्यभर संसार करणार आहे त्या मुलाची परिस्थिती काय. आज बांधवांनो सगळ्यांना 5 एकर, 10 एकर, 15 एकर जमीन आहे खेड्यापाड्यामध्ये. ह्याच्यावरती जवावरती, सोयाबीनवरती, मुगावरती, उडदावरती, कांद्यावरती आपण काय आपली शिल्लक ठेवणार आहात का? आपण बंगला बांधणार आहात का? आपण दारात गाडी घेणार आहात का? नाही बांधवांनो, हे होणार नाही. जोपर्यंत आपली 10 एकर मधली 5 एकर द्राक्षाची बाग होत नाही, 5 एकर केळीची बाग होत नाही, 5 एकर आंब्याची बाग होत नाही आणि 5 एकर एखादा ऊस होत नाही, किंवा 10-15 एकर जमीन असेल तर 10 एकर बागायत पूर्ण होत नाही, 10-5 एकर भुसारला आपण ठेवत नाही, तोपर्यंत आपली परिस्थिती सुधारणार नाही, आपला बंगला होणार नाही. आज कुणीही म्हणताय आई वडील एखादी शिपायाची नोकरी असेल तर मी त्या घरात मुलगी देईन पण शेतकऱ्याच्या पोराला देणार नाही. ह्या गोष्टी आज बदलायच्यात मित्रांनो. मी आज 8 महिने ते 1 वर्षाच्या आत तुम्हाला 50,000 एकर जमीन बागायत करून दाखवणार आहे. आणि तिथून पुढं ही आमदारकी मला मिरवायला नका, मला मिरवायला नका देऊ मित्रांनो. मला कुठं आयुष आराम करायची नाही. तुम्ही सगळं माझं रेकॉर्ड बघा, मला पासपोर्ट सुद्धा नाही, मी कुठं फॉरेनला सुद्धा गेलो नाही परदेशात. फक्त मी आणि कविता तिरुपतीला एक 2-3 दिवस जातो बघा दर्शनाला लक्ष्मीला, किंवा कडाचे देवदेव करतो. मी कधी असं बाहेरगावाला कुठं मौज मस्ती करायला गेलो नाही मित्रांनो, जाणार पण नाही. कारण जोपर्यंत माझा या ठिकाणी शेतकरी बांधव सुखी होत नाही, त्याच्या लेकरा बाळाला सोन्याचा घास घालत नाही, तोपर्यंत मला कुठलाही नैतिक अधिकार मौज मस्ती करण्याचा नाही.
ही माझी मानसिकता आहे, ही माझं तत्व आहे आणि ह्या तत्वाला धरून मी या तालुक्यामध्ये राजकारण करतोय. आणि मी भाषण नाही करत, मी माझ्या अंतकरणातल्या भावना तुमच्यापर्यंत कळवतोय. मित्रांनो, मला राजकारणी म्हणून भाषण करणारा एखादा वक्ता म्हणून बघू नका माझ्याकडे. माझ्याकडे एक तुमच्या कुटुंबातला मुलगा, तुमचा एक थोरला भाऊ ह्या नात्याने माझ्याकडे बघा. माझ्याकडे दुसऱ्या कुठल्या नात्याने बघू नका. माझी तळमळ वेगळी आहे. आज मला उद्योग व्यवसाय सगळं आयशारामध्ये आहे मित्रांनो. मी माझ्या मनात आणलं तर एवढा उपाध्याय कशाला करू? सकाळी 5:30ला उठतो, 6 वाजल्यापासून मी 6:15ला मला पहिला फोन येतो माता भगिनींचा, भाऊ नळाला पाणी आलं नाही, भाऊ कचऱ्याची गाडी आली नाही. रात्री 11, 11:30 वाजेपर्यंत शेवटचा फोन आणि प्रत्येक फोन उचलतो, माघारी करतो, विचारपूस करतो. ऑफिसवर माझ्या अंगावर माणसं पडतात तरी सुद्धा प्रत्येकाचं काम करतो. तुम्ही सगळ्यांनी बघितले, इथे जेवढे आहेत तेवढे माझ्याकडे येऊन गेले. सगळ्यांनी बघितलं का नाही तुम्ही? मी कधी कंटाळा केला का? ही कशासाठी करतो? काय लागतंय माणसाला दोन टाइम खायला मला सांगा, काय लागतंय मला? काय कुठं ऐशाराम हावरा माणूस मी नाही. तुम्हाला पण माहित आहे की माझ्यावर जी टीका केली जाते की एवढा पैसा मिळाला मिळवला. अरे मी उद्योगधंदे करतो, चार पैसे मिळवतो. मी 100 कोटी कर्ज घेतले बाबा मी बँकेतनं. माझ्या बँकेत तपासा तुम्ही, महाराष्ट्र बँकेत नाही, शिवशक्ती बँकेत नाही, पंढरपूर बँकेत नाही, बँक ऑफ इंडिया, सगळ्या बँकेतनं तुम्ही माहिती घ्या. उद्या बँका चालू आहे. राजूभाऊ राऊत आणि त्याच्या परिवारावरती किती कर्ज आहे बघा. उद्योगधंद्याला, डाळिंबीला, ज्वारीला, खडी मशीनला सगळं कर्ज आहे. अरे मी एवढं मोठं कर्ज घेऊन उगाच ते कोर्टात मला निर्दोष सोडलं का? आंधळकर साहेबाला त्यांनी फिर्याद माझ्याबद्दल द्यायला लागली, उगाच सोडलं का साहेब मला? हायकोर्टानं मला निर्दोष केलं, त्यात ह्याच्यात काही सुद्धा नाही. हे सगळं कर्ज आणि उद्योग व्यवसाय सगळं बरोबर आहे. हायकोर्टाने मला त्यातनं दोष मुक्त केलेला आहे. आज मी काय मला सांगा, आज मला अभिमान आहे माझ्या कार्यकर्त्याचे 5-5, 10-10 कोटीचे बंगले आहेत मित्रांनो. मी सगळी लेकरं म्हणतात तात्या आपल्याला मोठा बंगला बांध, आणखीन पण बांधत नाही. मी आणखीन 32 लाखाच्या घरात राहतोय. वाटतं लोकांना की राजभाऊ जवळ आहे, अरे पण बँकेचं पण आहे. मी फक्त माझ्या व्यवसायासाठी जागा घेतो आणि विकतो मला, त्याच्यातनं मी सगळं भागवतोय. कधीतरी कुणा पुढे मी पैसे मागितले का मला सांगा तुम्ही? कधी कुणाचे बुडवले का? मी कुठल्या निवडणुकीमध्ये कुठल्या व्यापाऱ्याने म्हणावं, कुणी म्हणावं, राजकारणातल्या पार्टीतल्या प्रमुखांनी सुद्धा म्हणावं, मला फोन आले वरनं, राजभाऊ, मी म्हणलं मला रुपये नको कोणाचा. मी माझ्या माझ्या कष्टानं माझ्या बँकेत, महाराष्ट्र बँकेत फाईल केली मी, तिथनं चार पैसे उचलले मित्रांनो. हा, मी तुम्हाला जबाबदारीने बोलतो, तुम्ही बघा जाऊन बँकेमध्ये, उद्या जाऊन बघा. कारण मला जर कोणी वरनं चार पैसे दिले तर माझा आवाज दबल, त्याची सुद्धा मी काळजी घेतो. तुम्ही एवढं ऐकलं मध्ये तरी कोण टीका टिप्पणी करत होती, कोणी बोर्ड दाखवलं का माझ्याकडे? दाखवलं का कधी? राजभाऊ सापडला काय?
आणि आज तुम्हाला पण या ठिकाणी सगळ्या खेड्यापाड्यातल्या माझ्या बांधवाला माहित आहे मित्रांनो, सगळी कामं आज दिली मी खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये सगळ्या माझ्या गोरगरिबांच्या कार्यकर्त्यांनी कामं केली. कुणी म्हणावं राजाभाऊ राऊतनी 5%, 2%, 10% कमिशन घेतलंय. आता मी इथं खाली उतरतो, माझ्या घरी जातो, मला राजकारण नको. घेतले का कुणी सांगा म्हणून. मी कुणाचं काम करताना कुणाची बदली करतो, कुणाला नोकरी लावतो, कुणाचा शेअर्स म्हणून घेतले काय 10 रुपये घेतले का म्हणून? अरे मग मी निष्कलंक माणूस असताना माझ्याबद्दल आरोप काय करतात तसे खोटे? आज या ठिकाणी मित्रांनो मी काम माझ्या वेगळ्या पद्धतीने करतोय. आज या ठिकाणी पाण्याचा विषय आपण मिटवत आलेला आहे. आज MIDCच्या माध्यमातून सुद्धा आज गाताच्या वाडीला तुम्ही जाऊन बघा, आज सबस्टेशन राणे साहेबांच्या वेळेस जागा संपादित केली, पैसे दिले, फक्त प्रस्तावित होती. प्रत्यक्ष त्या ठिकाणी 9 आणि 14ला पराभव झाला, तिथं काहीच नव्हतं. आता जावा बघा, सबस्टेशन दिले, पाणी दिले, सगळे कारखाने उभारायला लागले. आज ज्वारीचे सुद्धा 20 नवीन टेक्नॉलॉजीचे उद्योग उभारले आहेत बार्शीमध्ये, नवीन मशिनरीचे. आज चिंचोक्याचे व्यापार बंद पडत होते जीएसटी मुळे केंद्रीय मंत्रालयामध्ये पाठपुरावा करून ती जीएसटी माफ केला आणि चारही फॅक्टऱ्या चालू ठेवल्या. आज डाळमिल सर्व्हिस होत्या, फक्त 4 राहिले होते, 4-5. परत नव्याने आणखी 4-5 डाळमिलची भरती या ठिकाणी झाली, त्यामध्ये मी रणजितला पण करून दिली. आणखी 10-12 मिल होणार आहे. इथं दिलीप गांधी बसलेले आहेत, त्यांना सुद्धा मी म्हणलं की या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, शेतकऱ्याच्या कच्च्या मालाला भाव मिळाला पाहिजे. दिलीप शेठ, ते दिलीप शेठ त्यांच्या 25 वर्षे संपर्कात होते, कधी त्या बिचाऱ्यांनी धाडस केलं का? मी बाजार समिती आपल्या तुमच्या आशीर्वादानं ताब्यात आली, रणवीर चेअरमन झाला, सगळ्या उद्योजकांना बरोबर घेतलं, त्यांनाही बरोबर घेतलं. त्या बिचाऱ्यांनी माझ्या शब्दावरती 200 कोटीचा प्लॅन टाकला, 500 टनाचा टाकला मित्रांनो, 500 टनाचा. आज नाही म्हणलं तरी 1000 जणांना त्या ठिकाणी काम मिळालं. असे 3 प्लॅन आणखीन आपण बार्शीमध्ये करतो, त्याही उद्योजकांबरोबर माझी चर्चा. आज त्या ठिकाणची जागा कमी पडायला लागली, उपळ्याला आपण 100-150 एकर जमीन बघायला लागलोय, त्या ठिकाणी पण MIDC आपण करतोय. त्याचबरोबर वैरागला सुद्धा संतनाथ कारखान्याच्या बाबतीमध्ये यांनी बंद पाडला, परंतु संतनाथ कारखाना 283 एकर जमीन होती, मिरगणी साहेबांनी 40 एकर विकली, काय कर्ज भरलं, 10 कोटी फक्त बँकेचं कर्ज राहिलं आणि कामगाराची देणी ती त्यातली 243 पैकी 180 एकर जमीन आपण MIDC ला देणार आहोत, त्यातनं 100 कोटी रुपये येणार आहे. जर वैराग भागातल्या माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना वाटलं राजभाऊ हा कारखाना आपण सहकारातनं चालू करू, तर बांधवांनो सहकारातनं. जर तुमची इच्छा असेल राजभाऊ नको सहकारातनं, कुठल्याही उद्योजकांना, मी 3 उद्योजकांबरोबर चर्चा केलेली आहे, कुठल्याही किमतीमध्ये, कुठल्याही किमतीत हा संतनाथ कारखाना चालू करून दाखवतो, चालू करून दाखवतो.
त्यांनी बंद पाडला, आपण चालू करू, काही अवघड नाही. तुमची इच्छाशक्ती पाहिजे, तुमची इच्छाशक्ती होऊ शकते. राहिलेले 180 एकरवरती MIDC करू, तिथं 6-7 हजार पोरांना रोजगार मिळेल, इथं 4-5 हजार पोरांना रोजगार मिळेल. गाताच्या वाडीला आता उपळायला 4-5 हजार, किमान 12 ते 15 हजार तरुणांना या ठिकाणी रोजगार आपण देतो. आणि फार दिवस लागणार नाही, गरज पडली केंद्रीय उद्योग मंत्र्यांकडे मी जाणार आहे. त्या ठिकाणावरून सुद्धा केंद्राचे 2 उद्योग या बार्शी तालुक्यामधले आणल्याशिवाय मी राहणार नाही. मित्रांनो, जबान आहे, माझा शब्द आहे. तुम्हालाही माहित आहे की केंद्रामध्ये आपलं किती वजन आहे, राज्यात किती वजन आहे. एक शब्द कुठला मंत्री बोलत नाही किंवा मुख्यमंत्री पण बोलणार नाही, फडणवीस साहेब नाही तर दादा पण नाही, आठवले साहेब कोणीच बोलत नाही. केंद्रामध्ये सुद्धा अत्यंत त्या ठिकाणी आपला आदर केला जातो. कुठलेही केंद्रीय मंत्री एक शब्द बोलत नाहीत मित्रांनो. फक्त मी गेलो म्हणलं की साहेबांनी फोन केला की विषय संपला. आणि अशा रीतीनं आज 50,000 एकर बागायची जमीन, 12 ते 15 हजार तरुणाला काम मिळालं मित्रांनो. काय खाजगी उद्योजक आहेत त्यांच्या माध्यमातून उद्योग उभारले तर या बार्शी तालुक्याचं किती भलं होणार आहे सांगा तुम्ही. असा विचार यांनी या ठिकाणी केला का? कधी विचार केला का? का शेतकरी उपाशी मारता का तुम्ही? का तरुणांच्या पोरांच्या हातात तुम्ही काट्या कुऱ्हाडी देण्याचं पाप केलं? आज या बार्शीमध्ये तुम्ही दहशत आहे माझी म्हणता, मी काय दहशत केली सांगा बरं तुम्ही. आज तुम्हीच काय काय जणांना आज चुकीच्या पद्धतीनं काय सांगितलं केलं, भांडण तंटे झाले, माझ्यावरती सुद्धा 4-4 वेळेस प्राणघातक हल्ले झाले. मी त्या गोष्टी विसरलो, सगळं विसरलो, सगळ्यांबरोबर मिळतं जुळतं घेतलं. आज सगळीच माणसं माझ्याबरोबर आहेत बऱ्यापैकी, मला चांगलं बोलतात, तरी सुद्धा आज तुम्ही म्हणता की दहशतवाद. आज पहिल्या 8 दिवसात नाही एखादी 307 व्हायची पेपरला बातमी यायची आहे. हाय का मित्रांनो, आता कधी झालंय का कुठं बार्शीत काय? साधी पोलीस स्टेशनला NC लवकर येत नाही आणि दहशतवाद काय दहशतवाद केला? आणि तुम्हीच कशा पद्धतीने दहशतवाद करता? आज काल माझ्या माता माऊलींची बैठक होती, फेरी झाली, त्याच्यावरती दगडफेक कुणी केली? रक्ताबोंबळ केलं माझ्या त्या माऊलीला तुम्ही, एका कार्यकर्त्याला रक्ताबोंबळ केलं. अर्धा तास मी सातत्यानं फोन करत होतो PI साहेबाला वगैरे, साहेब फास्ट गाड्या पाठवा, कुठेही गडबड होऊन देऊ नका. सगळीकडे बंदोबस्त ताबडतोब साहेबांनी लावला, कुठं खडा पडून दिला नाही. ही शांतता ठेवण्याचं माझे प्रामाणिक प्रयत्न या शहरासाठी असतात, कधी मी शहर बिघडून दिलं. आज ज्या ज्या वेळेस हिंदू मुस्लिम या ठिकाणी दंगलीचा प्रसंग आला अशी माहिती तुम्हाला पण माहिती, मस्जिदीसमोर खुर्ची टाकून बसलो मित्रांनो, कधीही गालबोट लागून दिलं नाही शहराला. या दलित बांधवांचं काय मराठा समाज बांधवाचा एकदा वाद उभारून आलो भीमनगरच्या त्या ठिकाणी त्या चौकामध्ये रात्र घालवली मी, रात्र 3-4 तास कबाडे साहेब पंढरपूर येईपर्यंत मी उभारलो. बरोबर आहे का अविनाश? रात्रभर मी त्या ठिकाणी घाललो, पण काय होऊन दिलं नाही. कधी सुद्धा मी बार्शीमध्ये भांडणं मारामारी होऊन देत नाही. आणि माझ्यावरती खोटा आरोप करता तुम्ही. आणि तुम्ही आंडुकल्या पटुकल्याला बोलायला होता, आता आंधळकर साहेब बोलले.
आंधळकर साहेब बोलले आता की कोणतर म्हणलं वाटतंय जी माझ्या दारात, आता मी तसं बोलत नाही, बोलून मी तुम्हाला कुणाला तर खटकन माझा शब्द. अरे पण तू काय होता, 50 रुपयाचं फळा कुस्ती खेळणारा तू उपाशी मरत होता.